नमस्कार. या पूर्वीच्या भागांमध्ये आपण विविध विषयांवर नागरिकांसाठी माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. भूमी अभिलेख विभागाच्या विविध योजना, भूमी अभिलेख विभाग पार पडत असलेले विविध कामकाज याबाबत आपण माहिती दिलेली आहे. आजच्या भागामध्ये पुनर्मोजणी योजनेदरम्यान क्षेत्रामध्ये किंवा नकाशामध्ये ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या चुका दुरुस्ती करण्यासंबंधाने कायद्यामध्ये काय त्याची म्हणजे प्रोव्हिजन आहे त्याबाबत आपण माहिती देणार आहोत. नागपूर विभागामध्ये मॅक्झिमम ठिकाणी जास्तीत जास्त गावांमध्ये पुनर्मोजणी योजना प्रचलित आहे. काही ठिकाणी एकत्रीकरण योजना प्रचलित आहे आणि काही फार कमी क्वचित गावामध्ये किंवा अतिशय 1% गावामध्ये बंदोबस्त योजना सुद्धा म्हणजे प्रचलित आहे. आता बंदोबस्त योजना म्हणजे काय, तर इंग्रजांच्या काळामध्ये जमिनीचा जो काही सर्वे झाला, जमिनीचा जो काही अभिलेख तयार झाला त्याला आपण म्हणतो बंदोबस्त योजनेमध्ये तयार झालेला अभिलेख. त्यानंतर 1970-80च्या दरम्यान एकत्रीकरण कायद्यानुसार एकत्रीकरण योजना राबविण्यात आली. त्या कायद्याचं नाव आहे मुंबईचा धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम 1947. या अधिनियमानुसार जी काही सर्वेची योजना राबविण्यात आली त्या योजनेला म्हणतो आपण एकत्रीकरण योजना. त्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये रिसर्वेची योजना आली, म्हणजे पुनर्मोजणी योजना. पुनर्मोजणी योजनेमध्ये प्रत्यक्ष जागेवर जाऊन शेतकऱ्यांनी दाखवलेल्या त्यांच्या शेतीच्या वहिवाटीप्रमाणे मोजमाप करून नकाशे व त्याचा सातबारा तयार झालेला आहे. आता पुनर्मोजणी योजनेदरम्यान शेतकऱ्यांच्या सातबाराला असलेले क्षेत्र व त्यांचा शेतीचा तयार झालेला नकाशा यामध्ये जर काही चुका झाल्या असेल आणि त्याबाबत जर नागरिकांच्या काही तक्रारी असतील तर त्या दुरुस्ती करण्यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 चे कलम 106, 135 मध्ये त्याची तरतूद केलेली आहे. आता क्षेत्रामध्ये जर काही तफावत असेल किंवा क्षेत्राबाबत काही दुरुस्ती शेतकऱ्यांना करायची असेल तर त्याकरिता त्यांना माननीय जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे रीतसर अर्ज सादर करायचा असतो. माननीय जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख यांनी तालुक्याला जे उपअधीक्षक भूमी अभिलेखचे कार्यालय असतात त्यांच्याकडे अहवाल मागणी करतात आणि त्यामध्ये क्षेत्र दुरुस्तीबाबतचा रीतसर मोका चौकशी करून शेतकऱ्याकडे असलेले पुराव्याची कागदपत्रे पाहून आणि कार्यालयामध्ये जे काही कागदपत्रे आहेत, डॉक्युमेंट्स आहेत किंवा अभिलेख आहे त्याची तपासणी करून तो अहवाल माननीय जिल्हा अधीक्षक यांच्याकडे जातो आणि माननीय जिल्हा अधीक्षकांनी तो त्यांचा संपूर्ण अहवाल ते माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करतात. माननीय जिल्हाधिकारी यांनी नागपूर विभागामध्ये त्यांचे अधिकार क्षेत्र दुरुस्तीचे हे क्षेत्र व नकाशा दुरुस्तीचे हे उपविभागीय अधिकारी यांना दिलेले असल्यामुळे उपविभागीय अधिकारी हे अंतिम आदेश त्यामध्ये पारित करतात. त्याच धर्तीवरती जर नकाशामध्ये दुरुस्ती करायची असेल किंवा शेतकऱ्यांच्या हद्दीमध्ये काही दुरुस्ती करायची असेल तर कलम 135 नुसार क्षेत्र दुरुस्तीप्रमाणेच त्याची तरतूद आहे आणि त्याच कार्यपद्धतीने नकाशासुद्धा दुरुस्ती केला जातो. परंतु शेतकऱ्यांच्या अभिलेखामध्ये नावामध्ये जर काही चूक झाली असेल पुनर्मोजणी योजनेदरम्यान तर नावामध्ये चूक दुरुस्ती करण्यासाठी मात्र त्यांना महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 247 नुसार मान्य जिल्हाधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे रितसर अपील अर्ज सादर करून दाद मागणे आवश्यक आहे. नावामधील दुरुस्ती मात्र कलम 106 व 135 नुसार अहवाल पाठवून करता येणे शक्य नाही किंवा ते चुकीसुद्धा आहे. त्या व्यतिरिक्त नकाशामध्ये किंवा नावामध्ये किंवा क्षेत्रामध्ये किंवा नकाशामध्ये किरकोळ चूक झाली असेल, म्हणजे हस्तदोषीय काही चूक असेल आणि हस्तदोषीय किंवा नजर चुकीने जर काही चूक झाली असेल आणि ती चूक जर दुरुस्ती करायची आहे तर त्यासाठी कलम 155 नुसार सुद्धा माननीय उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अर्ज करून त्यावर सुद्धा दाद मागता येते. धन्यवाद.